नमस्ते करा, नमस्ते करा, नमस्ते, नमस्कार अगेन. नमस्कार. तर तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल की आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय आहे. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक असा आहे की आम्हाला यूट्यूबकडून किती पेमेंट आलं. म्हणजे खूप जणांचा प्रश्न होता की तुम्हाला यूट्यूबकडून पेमेंट कधी आलं, कधीपासून यायला सुरुवात झाली आणि किती येतं. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये हे पाहणार. तर यूट्यूबचं पेमेंट हे असंच येत नसतं. तुमचं चॅनल मॉनिटाईज असायला हवं. मॉनिटाईज म्हणजे त्याचे काहीतरी का क्रायटेरियाज आहेत. म्हणजे तुमच्या चॅनलवर जर एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तासांचा वॉच टाईम कंप्लीट असेल किंवा दहा मिलियन व्ह्यूज कंप्लीट असतील तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. आणि आमच्या चॅनलवर हिची जी मसाजची व्हिडिओ होती ती व्हायरल झाली आणि त्यानंतर त्या व्हिडिओला खूप म्हणजे पन्नास मिलियन व्ह्यूज गेले. तर त्याच्यामध्येच आमचा दहा मिलियनचा क्रायटेरिया कंप्लीट झाला आणि तेव्हा आमचं चॅनल मॉनिटाईज झालं. जवळजवळ सप्टेंबर दो सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये आमचं चॅनल मॉनिटाईज झालं. डिसेंबरमध्ये आमचं पेमेंट रिलीज झालं. महिन्याच्या एकवीस ते सव्वीस तारखेदरम्यान तुमचं पे यूट्यूबचं पेमेंट आहे ते रिलीज होतं आणि आमचं डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये पेमेंट रिलीज झालं. चो चोवीस, पंचवीस आणि सव्वीस डिसेंबरला हॉल बँक हॉलिडेज होते, त्यामुळे आमचं पेमेंट सत्तावीस डिसेंबरला अकाउंटला जमा झालं. तर ह्याआधी पण माझे दोन यूट्यूब चॅनल होते, तर त्याच्यावर मी कुकिंगचे व्हिडिओज टाकायची, पण त्या त्या चॅनलवर मी थोडा गॅप घेतला, त्यामुळे व्ह्यूज कमी यायला लागले. तर आता हे जे चॅनल आहे जागृती धुमाल, हे आमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि यूट्यूबकडून जे पेमेंट येतं ते दहा किंवा वीस डॉलर जमा झाले तर आपण ते घेऊ शकत नाही. यूट्यूबकडून ते हंड्रेड डॉलर्स कंप्लीट झाल्यानंतरच आपल्या अकाउंटला ते रिलीज होत, मॅ अकाउंटला जमा होतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आमचे जे हंड्रेड के सबस्क्रायबर्स आहेत ते आणि चॅनल मॉनिटायझेशन आमचं एकाच महिन्यात झालं, त्यामुळे आम्हाला डबल खुशी भेटली. जर तुम्हाला सुद्धा यूट्यूबला व्हिडिओ अपलोड्स क अपलोड करायचे असतील किंवा पैसे कमवायचे असतील तर यूट्यूबवर फक्त तुम्हाला सातत्य ठेवायला लागतं, म्हणजेच रोज व्हिडिओ अपलोड करायला लागते. आणि त्यामुळे तुम्ही जर चांगला कॉन्टेंट देत असाल तर तुमचे व्हिडिओ एकतरी व्हिडिओ व्हायरल होते आणि व्ह्यूजसुद्धा यायला सुरुवात होतात आणि मॉनिटाईज होतं. तर माझं जे पहिलं पेमेंट आहे ते जवळजवळ अडीचशे डॉलर जमा झालेले आणि अडीचशे डॉलर माझ्या अकाउंटला जमा झाले. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझ्या मुलीचे व्हिडिओज आवडत असतील व्हिडिओज आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला असंच सपोर्ट करा, आमच्या व्हिडिओज लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे सजेशन्स असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. नमस्ते.